चला तर बऱ्याचदा घरातल्या त्याच त्याच भाज्या खाऊन आपण खूप कंटाळतो आणि मग वाटतं की बाहेर जाऊन काहीतरी मस्त असं चमचमीत खावं. पण बाहेर न जाता मी आज मस्त घरीच बनवली आहे मस्त dhaba style thali, जी बघूनच सर्वजण खूप खुश झाले. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वात आधी कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल आणि तेल थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला काजू घालून घ्यायचे आहेत आणि हे थोडेसे आपल्याला लो हीटवर साधारण 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायचे आहेत. त्याला थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत. असं केल्यामुळे काजू जे आहे खूप छान असे क्रिस्पी होतात. तर इथे 1-2 मिनिट झालाय, छान काजू आपले हे तळून झाले. आता आपण हे बाहेर काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि इथे मी घेतले 3 मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतले आहेत. हे आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहे आणि 1 मिनिट छान हे परतून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला लगेचच घालायचे आहे 3 मोठ्या साईजचे मी टोमॅटो घेतले इथे कापून, हे आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि 1 मिनिट छान परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो छान त्यामध्ये मिक्स झाले की आपल्याला तिथं घालायचे आहे 3 लाल मिरच्या. तुम्ही याऐवजी लाल तिखटचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी मिरच्या घातल्या आहे आणि कलरसुद्धा खूप छान येतो आणि शिवाय हे जास्त तिखटही नाही, तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथं आता हे पण आपल्याला छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी, जेणेकरून आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे सोबतच मिरची आपण घातली आहे, लसूण सगळं छान हे शिजेल. 1-2 मिनिट आपल्याला छान हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा कांदा टोमॅटो सॉफ्ट होईल. आता 1-2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल आपला जो सगळा मसाला आहे छान शिजलेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला लगेचच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून छान हा बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे सगळं व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आणि पाणी न घालता छान हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण अगोदर कढईमध्ये पाणी टाकून कांदा, टोमॅटो, मिरची सगळं छान शिजवून घेतलं होतं, त्यामुळे सगळं सॉफ्ट झालं होतं, म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायची गरज नाही. एकदम खूप छान अशी सॉफ्ट प्युरी तयार होते. त्यानंतर काय करायचं, एका पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर त्यामध्ये आपण जी प्युरी केलेली आहे ही सर्व घालून घ्यायची आहे आणि छान 1-2 मिनिट हे परतून घ्यायची आहे. छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. सोबतच आपल्याला त्यामध्ये घालायची आहे पाव चमचा हळद, किंचित हळद घालायची त्यामध्ये, सोबतच घालायचे आहे 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले यामध्ये घालून घ्यायचे आणि छान आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही हव्या असल्यास हे सर्व जे मसाले आहे हे मसाला जेव्हा आपण कढईमध्ये शिजवतो त्यामध्ये सुद्धा ॲड करू शकता आणि डायरेक्ट मिक्सरला बारीक करून एकदम परफेक्ट प्युरीसुद्धा बनवू शकता. पण फोडणीमध्ये घातल्याने याला अधिकच छान अशी चव येते. आता परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला जशी पातळसर हवी आहे किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार त्यामध्ये पाणी घालायचं. इथे मी गरम पाणी घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते घालून घेतलं आहे आणि छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण 1 ते 2 मिनिट छान शिजू द्यायची आहे. ग्रेव्ही छान त्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तर इथे आता आपण थोडंसं हे मिक्स करू आणि छान याला उकळी आणून घेऊ.
उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी क्रीम घालायची आहे. इथे मी जी दुधावरची साय आलेली असते ती घेतली आहे 2 चमचे आणि छान एका बाउलमध्ये घेऊन फेटून घेतली आहे आणि छान आता यामध्ये मी मिक्स करून घेतली आहे. याने खूप छान अशी टेस्ट येते. क्रीम आपल्याला यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. सोबतच घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ घालून घ्यायचं आणि छान परत एक वेळा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला छान एक उकळी काढून घेऊ, जेणेकरून आपली ग्रेव्ही छान शिजेल. आणि सोबतच आता 1-2 मिनिट झाल्यानंतर आपण जे काजू तळून घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. काजू घातल्यानंतर साधारण 1 मिनिटभर यामध्ये ठेवायचं आणि छान शिजू द्यायचं आहे. तर इथे मस्त अशी भाजी बनवून तयार होते आपली. सोबतच आता वरतून घालायचं आहे बारीक कापलेला कोथिंबीर आणि परत एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे मस्त परफेक्ट असा dhaba style kaju masala बनवून तयार झालेला आहे. बाहेर न जाताच घरच्या घरी तुम्ही बनवून बघा, खूपच टेस्टी होतो खायला. सगळेच खूप खुश होतील, मुलंसुद्धा खूप खुश होतील. तर मस्त एका ताटामध्ये सर्व्ह करू. सोबतीला मस्त पोळी आणि जिरा राईस परफेक्ट अशी थाळी बनवून तयार होते. तर इथे मस्त असा आपला kaju masala बनवून तयार झालेला आहे. मी एका प्लेटमध्ये छान सर्व्ह करून घेतलेला आहे. तर मस्त तुम्ही बाहेर न जाता घरच्या घरी असा बनवून बघा, सगळेच खूप छान होतील. तर आजची ही काजू मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.